लाल लाल रक्त हे क्रुसावरून वाहते, लाल लाल रक्त हे क्रुसावरून वाहते. माझे सर्व पाप ते धुनी शुद्ध करीते, माझे सर्व पाप ते धुनी शुद्ध करीते. लाल लाल रक्त हे क्रुसावरून वाहते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये प्रेषितांची कृत्य याच्या 13व्या अध्यायातील 39व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, आणि ज्यांविषयी मोशाच्या नियमशास्त्राने तुम्ही नीतिमान ठरत नाही त्या सर्वांविषयी ह्याच्याकडून प्रत्येक विश्वासणारा नीतिमान ठरतो. यहुद्यांना मोशे व त्याच्याद्वारे प्राप्त झालेले नियमशास्त्र यांचा फार अभिमान होता. नियमशास्त्र पाळल्याने आपण नीतिमान ठरू शकतो असा त्यांचा ठाम विश्वास होता. म्हणूनच पाऊल येथे स्पष्टपणे सांगतो की मोशाच्या नियमशास्त्राने तुम्ही नीतिमान ठरत नाही. अर्थात नियमशास्त्र मनुष्याला पापांची जाणीव करून देते, ते त्याला नीतिमान ठरवावयास समर्थ नाही. थोडक्यात ते आपले आचरण कसे असावे व कसे असू नये हे आवर्जून सांगते. त्यामुळेच वर्षानुवर्षे असंख्य अर्पणे केल्यानंतरही मनुष्य कायमचा नीतिमान ठरू शकला नाही. त्याउलट मनुष्याच्या पापांबद्दल प्रायश्चित्त करण्यासाठी वधस्तंभावर स्वतःचे अर्पण करणाऱ्या व तिसऱ्या दिवशी मरणातून पुनरुत्थित झालेल्या ख्रिस्तावरील विश्वासाने मनुष्य कायमचा नीतिमान ठरू शकतो. पाऊल पहिले करिंथ 1:3 मध्ये ठामपणे सांगतो, तो म्हणजेच येशू ख्रिस्त आपल्याला ज्ञान म्हणजे नीतिमत्व, पवित्रीकरण व खंडणी भरून प्राप्त केलेली मुक्ती असा झाला आहे. आम्ही आचरणाने नाही तर पापांची कबुली देत पश्चातापपूर्वक ख्रिस्ताच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून पापक्षमा प्राप्त करू शकतो. हा विश्वास परमेश्वराने आपल्यामध्ये निर्माण करावा व त्या विश्वासाने आपणही परमेश्वराच्या नजरेत नीतिमान ठरावे, हीच सदिच्छा. धन्यवाद.
लाल लाल रक्त हे क्रुसावरून वाहते.